नमस्कार, माझे गाणं आहे योगामुळे जीवन सुखी, आनंदी, दणदणीत होते, दणदणीत होते, दणदणीत होते. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया योगामुळे जीवन सुखी, आनंदी, दणदणीत होते, दणदणीत होते, दणदणीत होते एक गाणं. मन सुंदर होते, प्रसन्न प्रसन्न तन होते, सुंदर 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 आरोग्य बनते. मन सुंदर होते, प्रसन्न प्रसन्न तन होते, सुंदर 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 आरोग्य बनते. योगामुळे जीवन सुखी, आनंदी, दणदणीत होते, दणदणीत होते, दणदणीत होते. योगामुळे जीवन सुखी, आनंदी, दणदणीत होते, दणदणीत होते, दणदणीत होते. मन सुंदर होते, प्रसन्न प्रसन्न तन होते, सुंदर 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 आरोग्य बनते. मन सुंदर होते, प्रसन्न प्रसन्न तन होते. महत्त्व ओळखा, योगाचे मूल्य ओळखा. महत्त्व ओळखा, योगाचे मूल्य ओळखा. जीवन वाचवा, जीवन सुंदर बनवा. छान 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 योगाने माणसाचे जीवन छान छान होते. छान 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 योगाने माणसाचे जीवन छान छान होते. मन सुंदर होते, प्रसन्न प्रसन्न तन होते, सुंदर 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 आरोग्य बनते. मन सुंदर होते, प्रसन्न प्रसन्न तन होते. ताकद वाढते, शारीरिक लवचिकता वाढते. ताकद वाढते, शारीरिक लवचिकता वाढते. टेन्शन टेन्शन सर्व टेन्शन दूर होते, पळून जाते. वाढते वाढते, योगामुळे एकाग्रता वाढते. वाढते वाढते, योगामुळे एकाग्रता वाढते. मन सुंदर होते, प्रसन्न प्रसन्न तन होते, सुंदर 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 आरोग्य बनते. मन सुंदर होते, प्रसन्न प्रसन्न तन होते. स्नायू मजबूत होतात, हाडे मजबूत होतात. स्नायू मजबूत होतात, हाडे मजबूत होतात. योगामुळे, नियमित योगामुळे मानसिक संतुलन सुधारते. केंद्रित केंद्रित लक्ष केंद्रित होते. केंद्रित केंद्रित लक्ष केंद्रित होते. मन सुंदर होते, प्रसन्न प्रसन्न तन होते, सुंदर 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 आरोग्य बनते. मन सुंदर होते, प्रसन्न प्रसन्न तन होते. मन सुंदर होते, प्रसन्न प्रसन्न तन होते. नैराश्य कमी होते, पळून जाते. चिंता जळून जाते, पळून जाते. नैराश्य कमी होते, पळून जाते. चिंता जळून जाते, पळून जाते. शांती समाधान मिळते. झोप सुधारते, आयुष्य वाढते. ताजेतवान टवटवीत शरीर बनते. नियंत्रण नियंत्रण योगामुळे रक्तदाबावर नियंत्रण राहते. नियंत्रण नियंत्रण योगामुळे रक्तदाबावर नियंत्रण राहते. मन सुंदर होते, प्रसन्न प्रसन्न तन होते. सुंदर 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 आरोग्य बनते. मन सुंदर होते, प्रसन्न प्रसन्न तन होते, प्रसन्न प्रसन्न तन होते. म्हणून म्हणून करा योगा, रोज योगा, महत्व योगाचे जगाला सांगा. म्हणून म्हणून करा योगा, रोज योगा, महत्व योगाचे जगाला सांगा. दवाखान्यात जाण्याची गरज नाही, पैसा खर्च करण्याची गरज नाही. महत्व महत्व योगाची मूल्य मूल्य सर्वांना तुम्ही पटवून सांगा. दूर होते, दूर होते, योगामुळे संकट दुःख दूर होते, दूर होते, दूर होते, योगामुळे संकट दुःख दूर होते. मन सुंदर होते, प्रसन्न प्रसन्न तन होते, मन सुंदर होते, प्रसन्न प्रसन्न तन होते. सुंदर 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 आरोग्य बनते. मन सुंदर होते, प्रसन्न प्रसन्न तन होते. सुंदर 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 आरोग्य बनते. योगामुळे जीवन सुखी, आनंदी, दणदणीत होते, दणदणीत होते, दणदणीत होते. योगामुळे जीवन सुखी, आनंदी, दणदणीत होते, दणदणीत होते, दणदणीत होते. मन सुंदर होते, प्रसन्न प्रसन्न तन होते. सुंदर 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 आरोग्य बनते. मन सुंदर होते, प्रसन्न प्रसन्न तन होते. मन सुंदर होते, प्रसन्न प्रसन्न तन होते. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.